आणि विशेषतः की सर्व कर्मचारी आणि सामान्य नागरिकांमध्ये मिसळणारे तहसीलदार साहेब नानासाहेब आगळे, त्याचप्रमाणे आज आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या की जेव्हा आम्ही जातो जितूभाऊंकडे समस्या घेऊन तर वहिनी ह्या आवर्जून चहाशिवाय कधीच परत येऊ देत नाही आणि कोणत्याही समस्या असो ते सोडवण्यासाठी सतत अग्रेसर असतात, अशा आमच्या संध्याताई पाटील. त्या त्याचप्रमाणे पंचायत समिती जामनेरचे गट विकास अधिकारी आळेसाहेब, आनंद यात्री परिवाराचे अध्यक्ष आम्हाला लाभलेले आजचे प्रमुख पाहुणे doctor Amol Seth, doctor Pallavi madam, doctor Ashish Mahajan, Ganesh Raut sir, doctor Mohit Johare आणि इथे उपस्थित रंगीबेरंगी ज्या आशा सेविका आहे आणि गटप्रवर्तक, कारण आजपर्यंत आशा सेविकांना नेहमी त्यांच्या ड्रेसमध्येच पाहिलं जातं, त्यामुळे तसंच क्लिक होतं, ओळखलं जातं. परंतु आज तुम्ही इतक्या छान नटून थटून आलेले आहे आणि वेगळे कपडे घातलेले आहे, तुम्हाला खरोखर ओळखणं कठीण जातं. सरांना मी सांगू इच्छितो सर की आशा सेविका ह्या ग्रामीण भागात अगदी तळागाळापर्यंत काम करतात. म्हणजे शासनाच्या नियमानुसार एक हजार लोक लोकवस्तीमध्ये एक आशा सेविका आमची काम करत असते आणि वर्षभर ग्रामीण यंत्रणा जी असते ती आरोग्य यंत्रणा ही आशा स्वयंसेविका यांच्यावरच आधारित आहे. आपले प्रसूतीची माता असो, प्रसूतीपूर्व सेवा असो किंवा त्यांना काही शासकीय योजनेचे जे लाभ देतो आपण किंवा बँकेमध्ये खाते उघ-, उघडण्याची प्रक्रिया असो, आमच्या आशा स्वयंसेविका वर्षभर गटप्रवर्तकांच्या माध्यमातून ते काम पूर्ण करत असतात. आणि शासनाचा हाच मानस आहे की या इतक्या काम करतात आशा, तर यांच्यासाठी एक दिवस असावा की तो त्यांनी स्वतः आनंद व्यक्त करावा किंवा त्यांनी विविध स्पर्धामध्ये भाग, भाग घ्यावा किंवा त्यांचे मनोगत असेल किंवा काही समस्या असेल त्या मांडाव्यात, या उद्देशाने आपण आशा दिनाचा कार्यक्रम घेतो. आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आशा दिनाचा कार्यक्रम आयोजित के-, केलेला आहे. तर या आशा दिनानिमित्त त्याचप्रमाणे महिला दिनानिमित्त मी सर्व आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, त्याचप्रमाणे आमचे महिला अधिकारी, महिला कर्मचारी यांना शुभेच्छा देतो व माझे प्रस्तावना संपवतो. धन्यवाद.
प्रस्तावना सांगितली की गल्लीतल्या ग खेड्या खेड्यामध्ये गल्लीबोळामधून जाऊन प्रत्येक घराचं काम पाहणं ही आशाच्या म्हणजे चुल्यापर्यंत जी जात असेल तर ती आशा आहे.
प्रमुख अतिथी आणि मंड सभामंडपावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे मुख्य वैशिष्ट्य असलेल्या माझ्या सर्व जामनेर तालुक्यातील आशा आणि गटप्रवर्तक. आज महिला दिनाचे निमित्त साधूनच आपण आशा दिनाचा सुद्धा कार्यक्रम इथे साजरा करतोय. आपण ज्यावेळेस मेहनत कोण करतं असा विचार करतो तर आपल्या डोळ्यासमोर मुंगी येते, बरोबर? एक छोटीशी मुंगी असते, पण ती तिच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असलेलं ओझं उचलून नेते आणि सतत कार्यरत असते. एखादी मुंगी आळसावून बसलेली कधी कोणी पाहिली आहे का? नाही ना? ती सतत कामात असते. तर ते ती जी मुंगी ती छोटीशी आहे पण तिचं कर्तव्य इतकं महान आहे. अशा या मुंगीची मला तुम्हाला उपमा द्यावीशी वाटते, कारण की आमच्या ज्या आशा असतात त्या त्यांच्या युनिफॉर्ममध्ये सतत कार्यक्षेत्रामध्ये कुठल्या ना कुठल्या, म्हणजे विनाकारण त्या फिरताना कधीच आढळणार नाही. ते कुठेतरी गृहभेट देत असतात, कुठेतरी मातेला भेट देतात, कुठेतरी बालकाची तपासणी करतात, पी एम एम व्ही वायचा फॉर्म भरतात, जे एस वायचा फॉर्म भरतात, गोल्डन कार्ड काढतात. म्हणजे त्या कधीच आपल्याला विनाकारण इकडे तिकडे जाताना दिसणार नाही. त्या तालुक्यालाही येतात तर काहीतरी कामानिमित्तच येतात. आणि म्हणून ह्या आशा मुंगीची जी आहे तर छोटीशी पण तिची महान आहे अशी उपमा मला आशांना द्यावीशी वाटते. महिला दिन पण आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं माझ्या आशांना की महिला दिनाचं
चला, आपलं मनोगत कोणाला देण्याची इच्छा आहे? अरे बोलू ना, बोलण्याची गरज आहे का? नाही. सविता पांढरे, माकोटकीची सविता पांढरे आहेत का? हे बघा, शेंदुर्णी. चला तिकडे सध्या. अरे मी काही सांगतोय ताई संध्याताई. अरे एक लोक सांगतो तो घरात सगळ्यांना वाटतात. आता तुमचं सांगितलं म्हणजे सांगणार. कोणाला गाणं म्हणायचंय का?
फक्त थोडक्यात माहिती सांगा तुम्ही किंवा.
इथे
हे
बोला.
शेंडुर्ली पी एस सीची रांगोळी काढली आहे, पी एस सी शेंडुर्ली. याच्यामध्ये त्यांनी आठ मार्च जागतिक महिला दिनाचा हा पण संदेश दिलेला आहे. त्याच्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव, म्हणजे मुलगी मुलगीला आपण शिकवलं, मुलगीला वाचवलं आणि तिला शिकवलं, त्याच्यानंतर शिकवल्यानंतर ती मुलगी काय प्रगती करते ते सांगितलं आहे. त्याच्यानंतर मुलगीचे ती आई, बहीण, आजी, पत्नी, मुलगी हे सगळे त्या मुलीचे संदेश दिलेले आहेत त्यांनी. एक मुलगी काय काय असू शकते, ती आजी पण असू शकते, मैत्रीण पण असू शकते, बहीण पण, आई पण, पत्नी पण, सगळे असू शकते, हे त्यांनी दाखवले याच्यामध्ये.
उभे राहून
बेटा नाही नाही म्हणता
हे कोणी हे विचार बोलताय ना?
बेटा पी एस सी सांग ना बेटा.
सांगा ना.
बेटा, तू अर्चना सांगते का?
नाही सांगते त्या.
सांग.
सांगा.
बोला बोला.
हे बेटावर पी एस सीची रांगोळी आहे. याच्यामध्ये पण त्यांनी मुलगीचं बेटी बचाव बेटी पढावचा संदेश दिलेला आहे. याच्यामध्ये पण त्यांनी दाखवलेलं आहे की महिलांची विविध रूप काय आहेत ते दाखवले त्यांनी याच्यामध्ये.
महिलांची विविध
त्याच्यात आई, बहीण, मुलगी, पत्नी हे सगळे महिलांचे जे रूप आहेत ते त्यांनी या छोट्याशा रांगोळीमधून सादरीकरण केलेलं आहे.
मी पण एक
सर्व रांगोळ्या तुम्हीच काढल्या आहेत का?
नाही, आशांनी काढल्या या.
अच्छा अच्छा.
आशांनी काढली ती आशांनी, आम्ही त्यांचे सुपरवायझर आहे गटप्रवर्तक म्हणून आशांचे, पण या सर्व आशा आशांनीच रांगोळ्या काढल्या, आम्ही याच्यात काही काढलेल्या नाही, त्यांनीच त्यांनीच काढल्या.
हे बघा, स्त्री भ्रूण हत्याची मी सांगताय का? स्त्री भ्रूण हत्याची P S C Wakod, P S C Wakod स्त्री भ्रूण हत्याची बेट आज महिला दिनानिमित्त त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव एक मा त्यांनी समाजाला एक संदेश दिलेला आहे. एक स्त्री ही ती कोणाची मुलगी आहे, कोणाची म- बहीण आहे, पत्नी आहे, आजी आहे, तुम्हाला सर्व नाते आवडतात, मग मुलगी म्हणून का नको? तिचा तुम्ही गर्भातच तुम्ही गर्भ निधान करून तिचा म्हणजे तिच्याला तुम्ही गर्भपात करतात, ते टाळण्यासाठी त्यांनी स्त्री भ्रूण हत्याची रांगोळी काढली, संदेश दिलेला आहे.
रांगोळी सोबत किती
हे मेरी पी एस सीची रांगोळी आहे. हे सर्व आशांनी मिळून मेरी पी एस सीच्या आशांनी रांगोळी काढलेली आहे. याच्यामध्ये त्यांनी एक आशा दाखवली आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. आणि याच्यात त्यांनी आई, बहीण, मुलगी, सून, प्रेयसी, पत्नी असं सगळं जे मुलीचे रूप असतं ते दाखवले. त्याच्यानंतर त्यांनी भारतीय महिला दाखवल्या ज्या आपल्या शूरवीर महिला होऊन गेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी झाशीची राणी, त्याच्यानंतर जिजामाता आणि त्याच्यानंतर शिक्षणाचं महिलांना शिक्षणाचं दार खुलं करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचं त्यांनी चित्र रेखाटलं हे पूर्ण. आणि या सगळ्या शूरवीर वीरांगना ज्या आहेत त्यांना त्यांनी मानाचा मुजरा केला आहे आज जागतिक महिला दिनानिमित्त.
त्याच्यामध्ये आशा
वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी बुजबुज ऐकू.
माया
सायलेन्स, सायलेन्स.
A P S C Garkheda Garkheda यातील आशा काढलेली रांगोळी आहे. याच्यामध्ये त्यांनी स्त्री भ्रूण हत्येविषयी दाखवलेलं आहे की स्त्री भ्रूण हत्या करतात आजकाल लोक, त्याच्यामध्ये त्याचं दाखवले त्यांनी. आणि सावित्रीबाई फुले यांचं दाखवलंय, कारण सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा जो अधिकार दिला आहे महिलांना आणि जो महिलांना आज शिक्षणामुळे सन्मान मिळतोय तो फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मिळतोय, म्हणून त्यांनी सावित्रीबाई फुले हे दाखवले एका बाजूला आणि एका बाजूला स्त्री शक्तीचा गजर जागर केलेला आहे ते टायटल दिलेलं आहे. एका बाजूला सन्मान महिलांचा असं टायटल दिलेलं आहे. आणि बेटी बचाव बेटी पढाव जी ही रांगोळी काढलेली त्यांनी तो संदेश बेटी बचाव बेटी पढाव असं दिलेला आहे.